नमस्कार, रोशनीज किचनमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी करायला अतिशय सोपी आहे, खायला तर फारच छान लागते. कधी कधी आपल्याला उपवासा दिवशी शाबूची खिचडी खायला नको वाटते, त्यावेळी बटाट्याची भाजी करून तुम्ही नक्की खा, अतिशय छान लागते. त्यासाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे बटाटे लागणार आहेत, 2 ते 3 हिरवी मिरची. सगळ्यात आधी आपण बटाटे स्वच्छ धुवून साल काढून बारीक चिरून घेऊयात. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची कट करून घेऊयात. त्यानंतर कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून चिरलेला बारीक बटाटा परतवून घेऊयात, तेलात टाकून परतवून घेऊयात. त्यानंतर हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालून चांगले परतवून घेऊयात. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी 3 चमचे शेंगदाण्याचे कूट घालून हे मिश्रण मीडियम गॅसवर शिजवून घेऊयात. 10 मिनिटांनंतर आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. ही खायला छान लागते, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा.